हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट आहे म्हणजे गावाकडच्या खजान्याची.
आणि ते हे
हे बघा, माझ्या मम्मीनी काय काय पाठवून दिले आमच्यासाठी. तर इथे आहे ही वांग्याची भाजी,
मम्मी मला
फ्रीजमध्ये ठेवलं होतं हे,
मम्मी माझ्या अंगावर बघ.
कशी चमचमीत दाखवा ना. का गावाकडून हे आलेलं आहे आपल्याला, वांग्याची भाजी आलेली आहे मसालेदार. इथे आहेत चपात्या,
आणि इथं आहे
नंबर्स ऑफ चपाती दिले मला. तिने चपाती दिले की मला टेन्शन येतं ऍक्च्युली, कारण की हे तसंच राहतं, जास्त चपात्या नाहीत जात. आणि हे आहे पुरणपोळी, ये देखो ऐसे मस्तपैकी पुरणपोळी दी है. तर पुरणपोळी कोणाकोणाला आवडते? तेव्हा झंपते. तर आम्ही आता पुरणपोळी वगैरे खाणार आहे मस्तपैकी दुधामध्ये कुस्कर.
पहिलं माझ्या स्टडी तर उद्या ना,
हा, आणि आम्ही ठरवलंय बिट्टूचा स्टडी झाल्याशिवाय आम्ही जेवण नाही करणार आहे, मी आणि बिट्टू.
फक्त एकच पेज राहिलंय, एकच चॅप्टर फक्त.
मग नंतर मग जेवण केलं की मग झोपून जातो. तर माझी मावशी गेली होती गावाला, इथेच राहते ती आमच्या इथेच. तर तिच्यासोबत मी मम्मीला सारखं, तिने वांग केलेलं असेल ना तर व्हिडिओ कॉलमध्ये मी तिला सारखं म्हणायचे पाठवून दे म्हणून, तर तिने ना खरंच पाठवून दिलं. <laughs>
इच्छा पूर्ण.
इजी
तर आपण मस्तपैकी आता एक गरम करूयात आणि जेवण करून घेऊयात. चलो,
वांग्याची भाजी.
पोळ्या पण दिलेत,
किती
काढून काढून तुकडं करायचं
हा गरम करून खायचं. तू स्टडी कर तेवढं कंटिन्यू.
आऊ आऊ
तर बिट्टू करत आहे ते स्टडी, ई व्ही एस त्याचं लिहायचं राहिलेलं आहे
खूप आहे इथे बघा.
खूप आहे. आणि मला लागलेला आहे खूप खोकला,
हे वाले एक चॅप्टर आणि हे वाले एक चॅप्टर, दोनच. वन पासून सुरू आहे.
मोबाईलमध्ये दाखव आपल्या
मलाही लागलाय खोकला आणि माझा लागले घसा दुखा लागलाय.
खूप लागलाय, खूप खूप मला खूप त्रास होतो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आमच्या बिटूचा अभ्यास बी बघा.
चला आता
माझ्या बिटूचा अभ्यास.
तर ही बघा आपली टेस्टी टेस्टी वांग्याची आणि शेंगाची भाजी.
खूप मस्त झाली आहे मम्मी, thank you.
शेवग्याच्या शेंगा ना.
एकदम टेस्टी, मन मन तृप्त झालं.
मला तर तिखट वाटलं.
आमच्या घरातले वांगे असे जातात भुर करून.
हात.
ह्या याची चवच वेगळी असते गावाकडच्या वांग्याची. आता बघा ह्या शेंगा आणि त्या दिवशी आणलेल्या शेंगा किती फरक होईल. तर मित्रांनो भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. या तुम्ही पण शेंगा खायला या.
बाय.